नमस्कार मित्र, आज मी तुम्हाला एक छोटासा प्रश्न विचारणार आहे. अगदी साधा प्रश्न आहे. हॉटेल भाग्यश्री माहिती आहे का कुठे आहे तर तुम्हाला? नाही माहीत ना? मला सुद्धा नाही माहिती. आता तोच प्रश्न परत विचारतो. एका पठ्ठ्यानं, पठ्ठ्यानं नव्हे, एका अंगठा बहादर पठ्ठ्यानं हॉटेलच्या भरोश्यावरती Fortuner गाडी जिची किंमत पन्नास ते साठ लाख रुपये आहे, ती पण कॅशमध्ये विकत घेतली, ते हॉटेलच्या भरोश्यावरती. आता माहिती आहे हॉटेल भाग्यश्री कुठे आहे तर? हा अंगठा बहादूर यानं अख्ख्या जगाला दाखवून दिलं की शिक्षणाचा आणि यशस्वी होण्याचा दूर दूरपर्यंत संबंध नाही. आपण उगाचच रडत बसतो, माझ्याकडे हे नाही, ते नाही, ते नाही, ते नाही, माझ्याकडे हे असतं, एवढं शिक्षण असतं तर मी खूप समोर गेलो असतो. तर या पट्ट्याकडनं खरोखर शिकण्यासारखं आहे. Fortuner गाडी विकत घेणं हा काही विषय नाही आहे, पण ह्याच्यासारख्या मेहनत करणाऱ्या मुलानं एवढी मोठी गाडी विकत घेणं हा खरा प्रश्न आहे, हा खरा अभिमान आहे. असं समजा महाराष्ट्रातल्या फक्त दोनच लोकांना गाडी विकत घेतली, Fortuner गाडी ही फक्त दोनच लोकांनी विकत घेतली. एक तो पुण्यातला कुठला हलकट हगवणे, त्याने कशी घेतली हे तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही. आणि एक हा पठ्ठा ज्यानं स्वतःच्या मेहनतीच्या भरोशावर, जिद्दीच्या भरोशावरती, काही शिक्षण नसताना फक्त स्वतःच्या आत्मविश्वासावरती आणि स्वतःच्या जिद्दीवरती एवढी महाग गाडी घेऊन दाखवली. एकानं Fortuner खरोखर बदनाम केली आणि दुसऱ्यानं तीच Fortuner गाडी खूप मोठी प्रसिद्ध केली आणि तिच्या अपमानाचा बदला ह्या पठ्ठ्यानं खरोखर घेतला. मी Fortuner गाडीबद्दल बोलत आहे.
मित्र, मेहनत केल्याच्या नंतर यश हे मिळणारच आहे, पण तुमच्या जिद्दीला पूर्णविराम नको लागायला पाहिजे. आज सहा जून महाराजांचा शिवराज्याभिषेक सोहळा आहे. माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम बांधवांना, माझ्या देशातल्या समस्त नागरिकांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. मनापासून मेहनत करा आणि असंच यश संपादन करा. माझ्या महाराष्ट्रातला प्रत्येक मराठी माणूस हा समोर गेलेला छत्रपती शिवाजी महाराजांना खूप आवडेल. सर्वांना एकमेकांना मदत करायला शिका. एकमेकांचा हात घेऊन वर उडण्याचा प्रयत्न करा, ना की एकमेकांचे पाय खेचून खाली ओढण्याचा प्रयत्न नका करू. तुम्हाला आजच्या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. इथेच थांबतो. धन्यवाद.